या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. वर्धा लोकसभा निवडणुकीत पुसला सर्कलमधून भाजपला चांगली लीड होती. अमर काळे warud दौऱ्यावर असताना जिथे आपल्याला कमी मते मिळाली त्या ठिकाणी जाणे आवश्यक समजून पुसला गावातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. पुसला बस स्टॉपवर नागरिकांशी संवाद साधला. पुसला ग्रामपंचायत येथे भेट देत त्यांच्या समस्या अमर काळे यांनी जाणून घेतल्या. warud येथील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. warud शहरात तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अमर काळे यांचा सत्कार करण्यात आला.
तुम्ही स्वतः पाठवणार आहे ना, म्हणजे फक्त पत्र घेऊन या.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
आजची जी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटून राहिली, याच्यावरनं महाविकास आघाडीची एकी किती आहे हे या सर्व या परिस्थितीवरून आपल्याला पाहायला भेटत आहे. मी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडून आलो, परंतु आज जे स्वागत या ठिकाणी होत आहे ते काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये होत आहे. त्यामुळं हेच वातावरण जे आहे, जे महाविकास आघाडीचं वातावरण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये होतं, अशाच पद्धतीची एकी महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांची येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राहील असा विश्वास मला आहे. आणि येणाऱ्या ऑक्टोबरच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल हा अटळ आहे आणि येणारा पुढचा जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे तो महाविकास आघाडीचा राहील, इतकं मी या निमित्तानं आश्वस्त करतो.
सर, मोठ्या प्रमाणात युवकांमध्ये आनंद उत्सव पाहायला मिळतं, आपलं आनंदाने स्वागत झालं सर, मोठ्या उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतं. नेमकं युवकांना काय मेसेज द्याल तुम्ही सर?
नाही तर सर्वांचा मी मनापासून आभार मानेल, कारण की सर्वांच्या परिश्रमामुळं, सर्वांनी केलेल्या माझ्यासाठी केलेल्या कष्टामुळं या निवडणुकीमध्ये ब्याऐंशी हजार मताच्या मतांनी मी या ठिकाणी निवडून आलो. युवकांचे अनेक प्रश्न आहेत, विशेषतः सुशिक्षित बेरोजगार बेरोजगारांचे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये संसदेमध्ये आवाज उठवण्याच्या संदर्भामध्ये मी कटिबद्ध आहे आणि रोजगार हा युवकांचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं काही आपल्या एम I D Cs असेल, त्या एम I D सीजमध्ये आपल्या मुलांना कशा पद्धतीनं नवीन उद्योग उभे करण्याकरता शासन स्तरावर मदत करता येईल त्याचंसुद्धा नियोजन पुढच्या काळामध्ये करण्यात येईल. आणि बाकीसुद्धा युवकांच्या दृष्टीने जे काही पुढचे प्रोग्राम्स देता येईल ते पुढच्या काळामध्ये निश्चित आमच्याकडनं आम्ही देऊ आणि शासन स्तरावर युवकांना न्याय देण्याच्या संदर्भामध्ये आमची भूमिका राहील, आमचा पाठपुरावा राहील.
आज संत्रा नगरीमध्ये तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने नवनिर्वाचित खासदार अमरबाबू काळे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.